तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
केंद्र सरकारने मराठी भाषेला दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. केंद्र सरकारच्या या निर्णयाने मराठी भाषा साता समुद्रापार जगभरात आणखी जास्त वेगाने आणि प्रभावीपणे पोहोचणार आहे. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक दिवस आहे, कारण महाराष्ट्राची मान अभिमानानं उंचावेल अशी बातमी आता समोर आली आहे. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. केंद्र सरकारच्या या निर्णयानं मराठी भाषा साता समुद्रापार जगभरात आणखी जास्त वेगाने आणि प्रभावीपणे पोहोचणार आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय महाराष्ट्राच्या साहित्यिकांना प्रोत्साहन देणारा आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला. केंद्र सरकारने मराठी भाषेसह आणखी 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. केंद्र सरकारने मराठीसह बंगाली, आसामी, पाली आणि प्राकृत भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आजचा दिवस मायमराठीच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. मी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व सन्माननीय मंत्र्यांचे महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेच्या वतीनं अतिशय मनापासून आभार मानतो, अशी भावना देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे.
महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
या निर्णयाचे सर्व क्षेत्रातून स्वागत होत आहे. डॉक्टर संजय कळमकर हे नगर जिल्ह्यातील विनोदी लेखक, प्रभावी वक्ते आणि कथाकथनकार आहेत. MPhD असलेले कळमकर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अध्यापनाचं कार्य करतात. शिक्षक संघटनांच्या चळवळीशीही त्यांचा निकटचा संबंध आहे. त्यांनी आपली प्रतिक्रिया देताना सरकारचे आभार मानले.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही फक्त महाराष्ट्रातील नाही तर जगातील जिथं जिथं मराठी बोलणारी माणसं आहेत त्यांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आता केंद्राकडून राज्याकडून त्याला निधी मिळेल आणि ती संवर्धित होईल हा विषय जर बाजूला ठेवला तर मुळात अभिजात दर्जा मिळण्याआधीपासूनच मराठी ही अत्यंत सुंदर अशी भाषा आहे. इतर भाषेतले शब्द सहजपणे सामावून घेणं, एक लयबद्धता असणं, वेगळ्या पद्धतीचं व्याकरण असणं आणि एक वाकेल तशी वाकणं आणि बोलताना एक वेगळ्या पद्धतीचा हेल जो अतिशय सुंदर असतो तो काढल्यानंतरच मराठीचं सौंदर्य अनेक ठिकाणी कळतं. शिवीपासून ओवीपर्यंत मराठी भाषा ही अतिशय सुंदर आहे. प्राध्यापक रंगनाथ पठारे यांची समिती असेल, या महाराष्ट्रातील विविध वाङ्मय मंडळे असतील आणि राजकारणी असतील, या सर्वांच्या प्रयत्नानं आज अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाला. तो जरी मिळालेला असला तरी मराठी माणसाने एक गोष्ट जपली पाहिजे. इंग्रजी हिंदी बोलणं ही सार्वजनिक ठिकाणी मराठी माणूस प्रतिष्ठेचं मानतो, ही गोष्ट चुकीची आहे. समोरचा वेटर मराठी असतो पण आपण हिंदी बोलतो, नाईलाजानं त्याला हिंदी बोलावं लागतं. आपण मराठीच बोललं पाहिजे. लोकल असेल, सार्वजनिक ठिकाण असेल, मराठीचं संवर्धन जर व्हायचं असेल तर या छोट्या छोट्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे आणि मराठीचं सौंदर्य आपण आविष्कारित केलं पाहिजे. मला वाटतं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचं हे स्वप्न मराठी माणसाचं खूप दिवसाचं होतं, ते आज पूर्ण झालं, त्याबद्दल मी मनापासून आनंद व्यक्त करतो. धन्यवाद.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।